पंधराशे पंधराशे एकावन्न सोळाशे अकरा पंचवीस
कधी
अकरा पंचवीस एकावन्न अठराशे अकरा पंचवीस एकावन्न
पाच
पुढे या ना तुम्ही.
साठ एकोणीसशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी दोन हजार दोन हजार रुपये म्हणा बाकी.
मला घ्यायचं नाही, निघायला पुढे थांबून उपयोग साहेब सांगा. कॅमेरा तर इशू नको, आपण घेणार नाही कॅमेरा देऊन काय पाहिजे?
दोन हजार रुपये मासर ते.
ज्यांचा बंद थोडे त्यांचा कॅमेरा देऊन दाखवतो. आपण काय घेणार नाही. काय म्हणतो?
ते चापू बाबू तीनशे एकावन्न चारशे एकावन्न पाचशे पाचशे रुपये पाचशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सहाशे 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 रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये गुण घेऊन मांडा.
माझ्या माग मला बाजार करून यायला लागतं. आज गुरुवारचा बाजार असून इकडे
पाचशे एकावन्न सहाशे
कालच नव्हतं.
आलो दोन मिनिटं.
सहाशे सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये नक्की करा.
अं, काल नव्हतं, परवा सोमवार होतो.
हा, तुला नाही, तुला नाही.
तीनशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद चारशे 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 रुपये चारशे रुपये चारशे रुपये किती मामा? एक हजार एक्कावन्न अकराशे बाराशे एक्कावन्न तेराशे एक्कावन्न चौदाशे एक्कावन्न पंधराशे अकरा पंधराशे अकरा पंचवीस एक्कावन्न साठ सत्तर पंधरा सत्तर रुपये पंधरा सत्तर रुपये सुधीर शेट करा.
बाराशे एकावन्न अकरा अकरा टाका टाका टाका. भरलंय ना पहिले तरी आणून
काय त्याने याने हजार बाराशे भरले नाही.
नाही नाही, त्याने भरले हजार. रेटायचं नाही विषय काय.
ए पेन कुठे? पेन
नको मला माल नाही.
चला विकास पुढे.
पेन पेन पेन.
टाका शंभर झालं.
दोनशे अकरा पंचवीस एक्कावन्न साठ सत्तर ऐंशी तीनशे अकरा पंचवीस एक्कावन्न साठ रुपये तीन साठ रुपये सत्तर चारशे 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 रुपये चारशे रुपये
तीनशे. त्याला बघून घ्या.
विकास दोनशे दे रे मला.
नरके.
विकास
पाचशे सहाशे एकावन्न साठ सत्तर रुपये सत्तर साठ सत्तर रुपये ऐंशी रुपये सहाशे ऐंशी रुपये सहाशे ऐंशी रुपये सहाशे ऐंशी रुपये सहाशे ऐंशी रुपये चालेल ना.
ए अमित, ए अंत्या.
सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये चालतंय का रे?
एवढं आहे.
तिथे चालेल.
हो मोहनराव, ते उकल मोजायला लावा ना, लय वेळ गरम होईल, उन्हात होतो.
विकास कुठे? विकास आपा चालतंय का?
सोन्या लावा मोजायला. मोहन, ए रमण, तेवढं उकल पांगून मोजायला.
ते सहाशे मला चालतंय तुला.
गरम आहे उकल लय.
ए इलाज करा इलाज. चालतंय का नाही? दोनशे एकावन्न साठ तीनशे अकरा पंचवीस एकावन्न चारशे अकरा पंचवीस पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये आप्पा करा.
चला शेतकरी कोणी
टाकू तेचे आप्पा आणि आप्पा डोकले आप्पा वजन आहे चारशे एकावन्न साठ पाचशे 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 रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये आप्पा करा.
आपडी माहिती मी लेट झालो. ते दिवशी तसंच झालं. बरं कट बी करताय ना, तिला वेग होता.
ए मोजून जा रे. ए मोहन मोहन सांग.
एकच
विटा होतं त्यामुळे काय कट बी करता येणार रक्कम.
हा व्हायचा
ए लाईव्हला बारा आहेत. बारा आहेत. हा.
हा मोकळं थांबा.
ए चला इकडे आप्पा.
येणार लाईव्हला भाऊ.
दोनशे अकरा दोनशे अकरा एकच पुढे पंचवीस दोनशे पंचवीस तीस
लाईक आले नाही लाईक.
कोण आहे शेतकरी? कोण आहे
अठ्ठावन्न साठ रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये आरती करा.
दुधाडे.
दोनशे एकोणनव्वद साठ सत्तर नाही वेगळे तीनशे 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 रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये आरती करा.
हेच आहे का? टाका चला. मला रेंज नाही ना. सत्तावीस. मला रेंज नाही बाबा. तळ्यावर जायला आपल्याला आज. नाही नाही, तळ्यावर जायचं.
चला आज या मेथी या.
आहे ना, जाता आहे ना. आम्ही तिघा तिघांना नाही झालं एक तास. डायरेक्ट तळ्यावर.
पाचशे सहाशे सहाशे सातशे आठशे नऊशे एक हजार एक हजार एक हजार रुपये गुंड करा. दोनशे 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 रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये चांगली कॅन्सल करा.
कोण आहे? कोणाचे?
ए आम्हाला वगैरे चालेल ना आम्हाला.
आप्पा आप्पा शेठ आली आप्पा.
आप्पा कुठे?
ओ आप्पा बोला इकडे या. हे अतुल इकडे या द्या.
चला दोनशे अकरा पंचवीस एक्कावन्न साठ सत्तर दोन सत्तर रुपये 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 थिटे मामा.
नाही नाही टाका नको.
ए चालेल सिद्धेश, काय चालेल? हा कडक आहे.
ए मामा चल मामा.
दोनशे रुपये. विकास कुठे गेला? विकास होता नाही.
ओ नरके
विकास
नरके
दोनशे रुपये दोनशे रुपये नरके करा बघू.
अण्णाला बोलवा ना.
कुठे जयराम अण्णा? ए रमण जयराम अण्णा
बापरे लढत होता. तुला वाढू.
जयराम अण्णाला बोलला. ए शामू भारी आहे. तीनशे चारशे पाचशे पाचशे अकरा पंचवीस एकावन्न सहाशे सहाशे एकावन्न सातशे सातशे रुपये सातशे रुपये नरके करा.
ओ नरके शेतकरी कोण आहे पुढं?
चला शंभर रुपये चालते का?
शेतकरी कोण आहे?
शंभर सोनवणे मेथी घेऊ इकडे या. शंभर चालते का? ते चालते का? नाही चालते, हे घ्या. कांदा भात घे रे. हे म्हणते कांदा भात पाचशे शंभर गेले पाचशे एकावन्न सहाशे सातशे एकावन्न आठशे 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 रुपये आठशे रुपये अकरा पंचवीस एकावन्न नऊशे नऊशे रुपये नऊशे पाच रुपये नऊशे पाच रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार बंटी भांडा.
आठशे वाडा नऊशे म्हणा, हजार म्हणा, राहू द्या सगळी.
शंभर गेले ते. मुला चालतंय कोणला मुला? ते म्हणते
बंटीला वाडा पन्नास गाडी
चला
तुझं आलं की लाईव्ह मला अपडेट. किती झाले? पंचवीस. कमी जास्त होतात.
शंभर शंभर एकशे एक्कावन्न साठ रुपये सत्तर एक सत्तर ऐंशी नव्वद एकशे नव्वद एकशे नव्वद रुपये एकशे नव्वद रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये अकरा रुपये दोनशे अकरा दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा रुपये पंचवीस रुपये दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस रुपये दोनशे पंचवीस नरके नरके ओ नरके.
जर मला माल
बाजार भाव आज खूप कमी आहेत.
काय कोणी गोष्ट करी
आम्हाला एक पेढा देता नाही आला त्याला. काय त्याची फॉर्च्युनर
काय आलं जेवण नाही चालत आला म्हणले, जेवण नाही चालत आला म्हणले का?
कोथिंबीर रेट एक रुपया, दोन रुपये, मेथी दहा रुपये, शेपू सात रुपये.
शंभर शंभर रुपये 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 चालते का? पावणे चले पावणे चांगले. दोनशे तीनशे चारशे अकरा पंचवीस तीस चाळीस एक्कावन्न चारशे एक्कावन्न रुपये साठ रुपये सत्तर पाचशे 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 रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये नरके करा.
कोण आहे शेतकरी? कोण आहे? सुरेश खेडकर.
हा दोनशे गुंड द्या. दोनशे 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 रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये चालते का?
तू नको भरू, मला भरायची.
दोन कर मामा दोनशे रुपये म्हणा. आम्ही चौधरी कोणी शेतकरी दोनशे अकरा पंचवीस एक्कावन्न तीनशे तीनशे अकरा पंचवीस एक्कावन्न चारशे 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 रुपये चारशे रुपये नक्की करा.
या खुश आहे.
तीनशे एकावन्न सात चारशे अकरा पंचवीस एक्कावन्न पाचशे अकरा पंचवीस एक्कावन्न सहाशे अकरा पंचवीस एक्कावन्न सात सातशे अकरा पंचवीस एक्कावन्न आठशे अकरा आठशे अकरा पंचवीस तीस एक्कावन्न साठ सत्तर नऊशे नऊशे एक हजार एक हजार रुपये एक हजार रुपये आपण करा. ए
ती पाच रुपये.
दोनशे दोनशे अकरा पंचवीस एक्कावन्न तीनशे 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 रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये.